बाजारामधून एक टू व्हीलर चोरी होते त्याच्या त्याच्यानुषंगाने बोजवड पोलीस स्टेशनला चोरीचे गुन्हा दाखल केला होता आणि चोरीच्या गुन्हे पुढील तपासामध्ये भुसावळमधून एका आरोपींना अटक करण्यात आले होते त्या आरोपींचं नाव आहे जितेंद्र भुको दगडू नारायण सोमवारे वय एकतीस वर्ष आणि हा आहे वरणगाव जुनय वरणगाव होता आणि आता तो भुसावळ शिफ्ट झालेला आहे आणि त्यांच्या विचार सुरू केल्यानंतर त्यांच्यासोबत आणखी एक माणसं आहे ते चोरीमध्ये पाहा घेत आहे असे त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्यानंतर आणखी एक माणसाला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे रुपेश ज्ञानेश्वर चौधरी वय सव्वीस वर्ष राहणारे वरणगाव हे दोन्ही लोकांकडनं तपास केल्यानंतर आत्तापर्यंत बोदवाड पोलीस स्टेशनचं पी आय कुंजासाहेब आणि त्यांच्या सर्व सरकारांनी चौतीस गाड्या टू व्हीलर त्यांनी जप्त करण्यात आलेल्या आहेत ही चौतीस गाड्या त्यांनी अलग अलग पोलीस स्टेशनच्या हातीमधून चोरी करण्यात आल्या असं कबुली दिलेलं आहे म्हणजे एक मुक्तायनगर वरणगाव भुजवाड जलगाव भुसावल आणि बुलढाणा जिल्ह्याचे मलकापूर या ठिकाणीवरून त्यांनी चोरी केलेल्या अशा कबुली दिलेल्या आहे चौतीस गाड्या आम्ही रिकवर कर केलं आणि कोणत्या गुन्ह्यातलं कोणता गाडी आहे ही सर्व शोध चालू आहे आणि त्याच्यामध्ये नंबर प्लेट काढून दिल्या होत्या आणि काय नंबर प्लेट चुकीच्या पण लावलं ला आहे त्यांचं जे काही इंजिन नंबर आहे चासिस नंबरवरून आम्ही पुन्हा कुठलं एक्झॅक्टली ते चुकून सीटर चोरी केला या बाबतीत आमचा ता तपास चालू आहे हे जे आरोपी आहे मेन आरोपी आहे जितेंद्र उरको दगडू नारायण सोरोने हा चोरी करायचा आणि चोरी केल्यानंतर हा हा त्यांना रुपेश ज्ञानेश्वर चौधरीकडे घेऊन जायचं आणि ते दोन्ही लोक मिळून जे कोणी गावातल्या लोकांना दहा हजार ते पंधरा हजार किमतीमध्ये ते गाडी दे द्यायचं त्यांच्याकडे कुठले पेपर द्यायचं नाही म्हणजे स्वस्त पैशामध्ये भेटते म्हणून त्यांनी लोकांनी गाव गावातल्या लोकांनी स्वस्त पैशामध्ये भेटते म्हणून त्यांनी घेतलेलं आहे आ, सो ही दोन्ही लोकांचा सा सहभाग असल्यामुळे निष्पन्न झालेलं आहे त्यांना अटक केलं आणि जिथून जिथून त्यांनी विकल्या होत्या त्या सर्वांकडनं आम्ही चौतीस गाडी रिकवर केलं आणि सर्व गुन्ह्यामध्ये जे ज्या ज्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्या गुन्ह्यामध्ये आम्ही भर करून ह्या आरोपीने घेणार आहे आणि जुने ही जे उपयोग चौऱ्यावरती कुठले आधीच्या कुठल्याच गुन्ह्या सापडलेले नाही नाहीये बट आपलं जे जितेंद्र उर्फ दगडू नारायण सोनवाने याच्या रावेर पोलीस स्टेशनवाल्यांनी अटक केलं होत्या आधी आणि त्याच्याकडनं नऊ गाड्या रिकव्हरी आधी केल्या होत्या असं त्यांचं पुण्याचे पार्श्व गुन्ह्याचा इतिहास आहे सर अजून काही गाड्या सापडण्याची शक्यता आहे का सुश्चित म्हणजे आमचं प्रयत्न राहील म्हणजे आता जलगाव आणि भुसावळमध्ये त्यांना वर्क करून घेतलं नसतं त्या भागातली सविस्तर माहिती घेऊन अजूनही गाड्या काही रिकव्हर होऊ शकते का त्याचा प्रयत्न असणार लोकांनी गाड्या परचेस केलेल्या आहेत त्यांचा हेतू काही चोरी करण्याचा नाहीये त्यांना काही स्वस्त भेटते म्हणून काही लोकांना सांगितलं पेपर आम्ही आज देऊ उद्या देऊ असं सांगून त्यांना दिलंय आज जर तुम्ही न घेत असेल तर म्हणता दुसरा कोणाला तरी विकू एवढ्या स्वस्त मध्ये असे त्यांना ला लालच दाखवून त्यांना विकले